वारकरी संप्रदायातील नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी स्वर महाराष्ट्र यूट्यूब चॅनलला आताच सबस्क्राईब करा.
महाराजांनी, संजय बाबा देशमुख यांनी सुंदर नियोजन केलेलं आहे. त्या सगळ्या लोकांना धन्यवाद देतो. खरोखर भरपूर बोलायचं होतं. मोक्ष रेखे आला भाग्य विनटला साधूचा आणखीला हरिभक्त.
हरिभक्त.
मोक्ष देण्याचं सामर्थ्य फक्त संतांजवळ आहे. आपलं भाग्य बदलण्याचं सामर्थ्य संतांजवळ आहे. एकेकाळी माझ्या गावामध्ये पस्तीस वर्ष हरिभक्तपरायण सुभाषपुरीजी महाराज थांबले. गावाचा कायापालट केला, गावामध्ये प्रत्येकाला सुख देण्याचा प्रयत्न केला. विशेष म्हणजे विशेष म्हणजे त्या बाबांचं किती पुण्य होतं हे मला सांगायला आता वेळ नाही आहे, परंतु त्या बाबांच्या सहवासामध्ये आम्ही राहिलो, आम्हाला त्यांचा अनुभव मिळाला. अगस्ती महाराज या साधूंच्या पदस्पर्शानं पुनीत आणि पावन झालेल्या भूमीमध्ये आम्ही राहतो. एकुलता एक असलेला अकेला असलेला आश्रम अकोला या ठिकाणी आहे. त्या साधूंचं महात्म्य आपल्या सगळ्या परिसरांना माहित आहे. आपल्या सगळ्यांच्याच परिसरामध्ये ही सगळी साधू महात्म्य मंडळी जन्माला आली आणि